नमस्कार मंडळी, गणपती जवळ आले आहे, तर मी आज तुम्हाला ukdiche modak बनवून दाखवणार आहे. पाहू शकता मोदक हा आपला एकदम मऊ लुसलुशीत झाला आहे व मोदकाला कळ्या देखील किती छान पडल्या आहेत. तर मी आज भरपूर अशा टिप्स सांगणार आहे. काही जणांना उकड जमत नाही, तर काही जणांना कळ्या पाडता येत नाहीत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ukdiche modak बनवण्यासाठी पहिल्यांदा इथे मी सारण बनवून घेत आहे. तर त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तूप घातलं आहे, 1 चमचा खसखस घातली आहे. खसखसामुळे सारणाला एकदम छान अशी आपल्या चव येते, तर खसखस नक्की घालायची आहे. इथे एक पूर्ण नारळ खोवलेला मी इथे घातला आहे. साधारण 1 वाटी हा 2 वाट्या नारळाचा किस असेल, त्यासाठी इथे 1 वाटी गूळ आपल्याला वापरायचा आहे. नारळ व्यवस्थित परतून झाल्यानंतर गूळ घातला आहे, छान परतून घ्यायचा आहे. हे मिश्रण पूर्णपणे कोरडे होईपर्यंत आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. गॅस हा कमीच ठेवला आहे. पाहू शकता अशा पद्धतीचं हे मिश्रण तयार व्हायला पाहिजे, तेव्हा सारण आपले हे व्यवस्थित होते. तर याच्यात मी 1 चमचा विलायची पावडर घातली आहे व थोडंसं जायफळ किसून घालत आहे. कुठल्याही गोड पदार्थामध्ये जायफळ घातल्याने तो पदार्थ आणखीनच चवदार तयार होतो. व्यवस्थित एकदा मिक्स करून घेत आहे. हे सारण आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. सारण थंड होत आहे तोपर्यंत आपण मोदकासाठी उकड बनवून घेणार आहोत. तर उकड बनवताना जे आपण तांदळाचं पीठ वापरणार आहोत, उकड बनवताना तांदळाचं पीठ हे नवीन असावं, त्यामुळे उकड हे आपली व्यवस्थित होते. नवीन पिठाला चिकटपणा असतो, तर ही टीप नक्की लक्षात ठेवा. तर इथे पातेल्यामध्ये 1 वाटी पाणी घातलं आहे, चवीप्रमाणे मीठ घातलं आहे, थोडंसं तूप घातलं आहे. तर 1 वाटी आपलं जेवढं तांदळाचं पीठ असेल तेवढंच पाणीसुद्धा इथे वापरायचं आहे. पाणी उकळायला सुरुवात झाल्यानंतर इथे पीठ घालायचं आहे. पीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झालं की झाकण ठेवायचं आहे व 15 मिनिटे झाकण उघडायचं नाही. 15 मिनिटे हे तसंच आपल्याला झाकण ठेवायचं आहे.
जेवढं तांदळाचं पीठ वापरणार असाल तेवढंच पाणी उकळायला ठेवायचं आहे, कमी जास्त करायचं नाही, तेव्हाच उकड ही व्यवस्थित होते. नंतर 15 मिनिटांसाठी हे झाकण ठेवून द्यायचं आहे. 15 मिनिटांनंतरच ओपन करायचं आहे. तर इथे 15 मिनिटं झाल्यानंतर मी ते एका ताटामध्ये काढून घेत आहे. उकड व्यवस्थित मळली गेली पाहिजे, तेव्हाच मोदक आपले व्यवस्थित होतात, चिऱ्या पडत नाही. तर गरम असल्यामुळं पहिल्यांदा ग्लासाच्या साहाय्याने किंवा स्मॅशरने या पद्धतीने सर्व गाठी फोडून घ्यायच्या आहेत व नंतर हे पीठ आपल्याला थोडं थोडं पाण्याचा हात घेऊन घट्ट मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट व जास्त पातळ नाही, व्यवस्थितच मळून घ्यायचं आहे. उकड ही आपली व्यवस्थित मळली गेली पाहिजे, त्यासाठी इथे मी खाली बसूनच व्यवस्थित मळता येईल अशा पद्धतीने खाली बसूनच मळून घेत आहे. थोडंसं तुपाचा हात लावून, पाण्याचा हात लावून व्यवस्थित असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता पीठ मळून झालं आहे. इतपत पाहू शकता इतपत मऊ हे पीठ झालं पाहिजे. हाताला तूप लावून नंतर मोदक मी बनवून घेणार आहे. तर इथे मी संध्याकाळी व्हिडिओ बनवत आहे, त्यामुळे थोडंसं तुम्हाला व्हिडिओमध्ये वेगळं दिसत असेल. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला मोदक बनवण्यासाठी या पद्धतीने पारी बनवायची आहे. तर पारी ही सगळ्या बाजूने अशी व्यवस्थित झाली पाहिजे, जाड पातळ नसायला पाहिजे. व पाहू शकता मी कशा पद्धतीने कळ्या पाडत आहेत. अंगठा हा आतमध्ये घ्यायचा आहे व तर्जनी व ते मधल्या बोटाच्या साहाय्याने अशा पद्धतीने कळ्या बनवून घेत आहे. सुरुवातीला पहिल्यांदाच मोदक बनवत असाल तर कळ्या ह्या कमीच पाडल्या तरी चालतील, तेव्हा मोदक हे छान होतील. तर पाहू शकता सारण भरपूर घालायचं आहे. सारण भरपूर घातल्यानंतरच मोदक चवीला छान लागतात. तर अशा पद्धतीने सर्व कळ्या जवळ घ्यायच्या आहेत. पाहू शकता या पद्धतीने सर्व कळ्या मी व्यवस्थित जुळवून घेतल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपला उकडीचा मोदक हा तयार झाला आहे.
या पद्धतीने मी इथे सर्व मोदक बनवून घेणार आहे. हे पाहू शकता, आपले सर्व इथे मोदक बनवून तयार झाले आहे. तर मी इथे 2 वाट्या पीठ यूज केले आहे. तर तेवढ्या पिठामध्ये 27-28 मोदक होतात. हे एकदम अचूक प्रमाण आहे 21 मोदक बनवण्यासाठी. जर तुम्ही 1.5 वाटी घेतलं तरीही चालेल, पण 1.5 वाटी घेतल्यानंतर बरोबर 21च मोदक होतील, 21-22. त्यासाठी 2 वाट्या घेतल्यानंतर बरोबर होतात. नंतर मोदक उकडून घेण्यासाठी पातेल्यामध्ये पाणी मी आधीच उकळायला ठेवलं होतं. नंतर चाळणीला तूप लावून अशा पद्धतीने मी मोदक ठेवून दिले आहे. हे आपल्याला 15 मिनिटे वाफवून घ्यायचे आहे. 15 मिनिटात पाहू शकता आपले मोदक हे व्यवस्थित उकडले गेले आहेत. तर सांगितलेल्या सर्व टिप्स लक्षात ठेवा व या पद्धतीने मोदक जरी बनवले तरी व्यवस्थित होतात. मी सुद्धा हे मोदक पहिल्यांदाच बनवले आहेत व पहिल्याच प्रयत्नात माझे व्यवस्थित झाले आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर.